तर मंडळी, ही गाडी आपण पाहतो आहोत, ही गाडी आहे Manoj Jarange Patil जे एकोणतीस ऑगस्टला मुंबईसाठी रवाना होत आहेत आणि त्याची तयारी ही गावोगावी केली जाते. ही एक गाडी आणि या गाडीमध्ये त्या सगळ्या गोष्टी या समाविष्ट करण्यात येतात, ज्यामध्ये राहण्याची व्यवस्था होईल, झोपण्याची व्यवस्था होईल, त्याचबरोबर अतिशय महत्त्वाचं म्हणजे जे काही विधी आणि ज्यासाठी पाण्याची आवश्यकता असते, प्रातःविधीसाठी पाण्याची आवश्यकता असते, आंघोळीसाठी पाण्याची आवश्यकता असते, स्वयंपाक बनवण्यासाठी पाण्याची आवश्यकता असते, तर ती पाण्याची आवश्यकता पूर्ण करण्यासाठी काही टाक्या आणि काही छोटी छोटी ड्रम्स या ठिकाणी इन्स्टॉल करण्यात आलेले आहेत. ते आपण बघू शकतो की एक नळ सुरू केला की त्यामधनं पाणी येत आहे. आता ही व्यवस्था कशी करण्यात आली आहे, ते पाणी कशा पद्धतीने इथपर्यंत पोहोचतंय, हे सगळं इंजिनिअरिंग या दरम्यान हे बघायला मिळत आहे. या ट्रॉलीच्या मागे दोन मोठ्या टाक्या लावण्यात आलेल्या आहेत. या टाक्यांमध्ये पाणी साठवलं जाणार आहे. ज्या ठिकाणी पाण्याची सोय होतीये त्या ठिकाणाहून पाणी भरून घ्यायचं आहे आणि नंतर इतरत्र प्रवासामध्ये ते वापरता यावं यासाठी या टाक्या या ट्रॉलीच्या मागे बसवण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर या दरम्यान प्रवासाच्या दरम्यान आपल्याला इलेक्ट्रॉनिक वस्तूंचा वापर मोठ्या प्रमाणात होतो. मग त्यामध्ये मोबाईल्स असतील, लॅपटॉप्स असतील किंवा काही कॅमेरे असतात, काही इतर गोष्टी असतात, तर त्यांच्या चार्जिंगची सोय व्हावी. कारण ज्या ठिकाणी आपण राहतोय, वास्तव्य करतोय, त्या ठिकाणी चार्जिंग होणं देखील अतिशय महत्त्वाचं असतं. त्यासाठी अशी चार्जिंगची व्यवस्था देखील या गाडीमध्ये करण्यात येते आहे आणि यामुळे प्रवासातला जो काही चार्जिंग किंवा इतर गोष्टींसाठी लागणारा वेळ आहे तो निश्चितच या माध्यमातून कमी होणार आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो आहोत की एक बोर्ड लावण्यात आलेला आहे, एक बॅकअपसाठी बॅटरी आहे, जन त्याचबरोबर इन्व्हर्टर आहे. इतर ह्या सगळ्या गोष्टी या गाडीमध्ये इन्स्टॉल केल्या जातात आणि या सगळ्या गोष्टींचा उपयोग हा प्रवासाच्या दरम्यान एकोणतीस ऑगस्टला ज्यावेळेस Manoj Jarange Patil हे अंतरवाली सराटीहून आरक्षण लढ्यासाठी मुंबईला जाणार आहेत त्या दरम्यान हा केला जाणार आहे. वेगवेगळ्या ठिकाणी बोर्ड लावण्यात आलेले आहेत जेणेकरून इतर आजूबाजूला असलेल्या मंडळींच्या चार्जिंगची व्यवस्था व्हावी, मोबाईलच्या चार्जिंग व्हाव्यात, लॅपटॉपच्या चार्जिंग व्हाव्यात, कॅमेरे वगैरे असतील तर त्याच्या चार्जिंग या व्हाव्यात आणि या जनरेटरच्या माध्यमातून किंवा या बॅटरी बॅकअपच्या माध्यमातून ही सगळी चार्जिंग त्यासाठी पुर पुरेल अशी व्यवस्था या गाडीमध्ये करण्यात आली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पावसाचे दिवस आहेत आणि या पावसाच्या दिवसांमध्ये प्रवासाच्या दरम्यान निश्चितच पाऊस असणार आहे, तर तो पाऊस आणि त्या पावसापासून संरक्षण व्हावं तसंच उन्हापासून संरक्षण व्हावं यासाठी एक चांगलं छत या गाडीमध्ये तयार करण्यात येतं. तर अशा पद्धतीची ही गाडी सध्या तयार केली जाते. Manoj Jarange Patil हे आरक्षण घेऊन आल्याशिवाय आता आपण थांबायचं नाही याचा निर्धार करून अंतरवालीतून निघणार आहेत. मुंबईच्या दिशेने ते जाणार आहेत आणि लाखोंच्या संख्येने, कोटींच्या संख्येने मराठा बांधव या ठिकाणी एकत्र येतील असं त्यांनी यावेळेस सांगितलेलं आहे. मागच्या वेळेस ज्या पद्धतीनं आपण मुंबईला गेलो होतो त्यापेक्षाही जास्त समाज एकवटणार आहे, कारण आता आपली एकदा फसवणूक झाली आहे, पुन्हा एकदा ती होऊ नये यासाठी सर्व बांधव हे एकत्रित येणार आहे असं Manoj Jarange Patil यांनी स्वतः सांगितलेलं आहे. त्यामुळे एकोणतीस ऑगस्ट ही आता जास्त लांब राहिलेली नाहीये महिना आणि या एकोणतीस ऑगस्टच्या तयारीची ही सगळी दृश्य या ठिकाणी बघायला मिळतात. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. मागच्या वेळेस ज्या पद्धतीनं मराठा समाजातील बांधव हे मुंबईच्या दिशेने गेले होते तितके यावेळेस जातील का किंवा त्यापेक्षा जास्त जातील? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या देखील अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.